मुकुंदनगर परिसर हा एक दहशतीच्या छायाखाली दबलेला परिसर आहे. 4 दिवसापूर्वी बंदुकीचा धाक दाखवून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. मुकुंदनगर निश्चित या 15 तारखेनंतर मोकळा श्वास घेईल.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
तुमच्या शेजारी शम्स खान आहेत, जे मुकुंदनगरमधून निवडणूक लढवत आहे. कसं चित्र मुकुंदनगर परिसरात आहे?
मुकुंदनगर परिसर हा एक दहशतीच्या छायाखाली दबलेला परिसर आहे.
कोणाची दहशत आहे?
या प्रभाग तुम्ही पाहिला असेल, MIMचे समोर उमेदवार उभे आहेत. या प्रभागामध्ये एक 4 दिवसापूर्वी बंदुकीचा धाक दाखवून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, पण वर ज्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर 307 सारखे गंभीर गुन्हे दाखल केले. हे कुठेतरी राजकीय दबावापोटी या सगळ्या गोष्टी घडत आहे. त्यामुळं मुकुंदनगर निश्चित या 15 तारखेनंतर मोकळा श्वास घेईन.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो, खासदार निलेश लंके हे आपल्यासोबत होते आणि 16 तारखेनंतर कुठेतरी जे मुकुंदनगर परिसर आहे ते मोकळा श्वास घेईल असं या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता नेमकं पुढं काय घडतं हे 16 तारखेलाच कळेल आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.